नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. शुभ दुपार. दुपारचा 1 वाजला आता, कारण आज व्हिडिओ लेट सुरू करतो आहे. सकाळी उठलो, गाडी चालू केली वरती जाऊन, त्या व्हिडिओ काय बनवली नाही, एवढा काय मन झालं नाही. आता प्लॅन झाला आंघोळीला जायचा, पण आंघोळीला जायला अजून कोण आलेच नाही. हा बघा, हा एक आला आहे. आता आम्ही जरा आंघोळीला, अजून बाकीचे येतील, जेवायला गेले सर्व. आणि तो बघा, तो माझा घरवरती, हा मिलिंदचा आणि हा शुभमचा. आमचे 3 तिघांची घर आहे लाईनीत. आणि आता घरी आहे ना इथे ना, आमच्या वाडीतले पोरे आहेत सर्व पत्ते खेळायला. तुम्हाला दाखवतो पत्ते कंदाल बघा. आणि पत्ते काय खेळतात ना, एक नंबर खेळतात, दाखवतो तुम्हाला. बघा आपण घरामध्ये पत्त्यांचा डाव.
कसला पाहिजे?
या जुगारी पोरी कोणाला पाहिजे घेऊन जावा.
नाही, चिट्ट्याने.
चिट्ट्याने खेळताय. कोण चोर राजा पोलीस.
कोण आहे? चालू काय?
लाईट नाही भेटत सारखी.
3 नंबर, 3 नंबर जोरात. पेरेम.
हा,
नाही, आम्ही वजीर आहे.
एवढ्याच पोरी आमच्याकडे बघा, कोणाला पाहिजे घेऊन जावा.
मी राजा. मी राणी. मी राजा.
सरू राजा
नाही, मी राणी आहे.
मला 500.
मी राजा. आता एका सांगायचं ठरलं होतं ना. मी शर्वरी.
मी 700. मला 500.
मी राजा.
सनू पक्याची पोर,
चालूच नाही. हा चालू आहे.
सिद्धी, वैसू, सरू, नंदू, ऋतू. अजून कुठे एक कुठे गेला रोशन. रोशन पोरा घेऊन येजा, आपल्याला जायचं आहे आपल्याला. चिट्टी मी उचलतो चिट्टी बघा काय आहे.
सानिका, नीट बघ, नीट बघ. कॅमेरा पाठून दिसत.
काय दाखवा कोणाकडे काय आलाय. चोर कोण आहे?
पोलीस.
चोर कोण आहे?
नंदू.
नाही.
<laughs>
हे 600, 600.
मी राजा.
प्रधान 700.
मी दुकानदार. राजा.
600.
राजा, राजा.
हे मला आले 600.
मला प्रधान आहे, प्रधान.
600.
हे घ्या प्रधान, घ्या प्रधान. तू राजे आहेस, तू राणी आहेस.
कोण आहे? 600.
400 असेल माझी.
झोपतात बघ कसे चिट्टे घ्यायला. आता काय आलंय मला बघूया.
आईला.
पहिल्यांदा मला.
आईला.
सरू चोर आहे, सरू चोर आहे, सरू चोर आहे.
पैसू.
बघ सरू चोर आहे, बरोबर झालं, सरू चोर आहे. <laughs> मला ती झाली परत चिठ्ठी,
मला 900. दुकानदार.
मला परत चिठ्ठी झाली. प्रधान
मला 800.
400 दुकानदार. 400.
बरोबर आहे, सरू चोर आहे, बरोबर ओळखला, सरू चोर आहे.
अरे मी उडवता.
हा
नको शरू शरू आता.
चोर सरू. मला चिठ्ठी द्या,
काकी.
मला परत ती चिठ्ठी आली असेल ना.
कोण आहे?
Police police.
हा हा हा, सिद्धी पोलीस. चोर कोण आहे?
तू
नाही, मला वजीर आहे, वजीर वजीर.
दुकानदार. राणी.
ये है वजीर.
हा तू मी राजा आहे.
मी चोर आहे.
मी दुकानदार.
Bye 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 bye. चला आता आता मी चाललो आंघोळीला नदीवरती. पोरं कुठे गेली आपली? चला आंघोळीला नदीवरती. बोलत बायका या खोटा बोलत गावाला.
तुझ्या का दुखतं पण?
या बाय बायका खोटा बोलत गावाला.
खोटा थोडी बोललो मी. काय बोललो? मला सुट्टी लगेच येणार मी.
कायला सुट्टी बिट्टी. चला आंघोळीला. हे बघा डोकरा आंघोळीला रे सर्व. अरे आला की पुण्यात नाही, कोरोना झाला पुण्यात. काय झाला कुठं मग?
परवाच भाजून गेला पार्टी.
आणि हा आहे आपला मंदिर कृष्णदेवालय बघा. पाणी हाय थंड थंडगार. हा या कामल्यांचा गुरु आहे सर्वांचा. नदीला फाट्यावर मारणार जरा काय दिवसांनी. भाडीवाला आता भाडी मारतो यांच्या पोटावर पाय दिला, सर्वांच्या पोटावर पाय दिला नाही ह्यान. भाडी मारतोय गावाला येऊन. वडाप कोणचा भाव, कोणचे मारतो डुप्लिकेट मारतो तू? कोणची कॉपी करत होता कोणची? हा चला अंगोळी. अजून कोण येते बाकी? कोण आहे? भाई चर्शी भाई, ये हमरा चर्शी नाव से का भाई. या ओमीचा भाव, ओमीचा भाव, ओमीचा भाऊ त्या नाव ओमा काय ओमी तुझा भाव आहे.
भाऊ त्याचं त्याचं नाव अजिबात नको घेऊ.
बाला हा डोनाला सुरतचा ढेरा रे, ढेरा लागला ढेरा, ढेरांब पर ढेरांब. हे बघा पोरा. अजून बाकी कोण यायचं आहे की दोन बाकी यायचं. चला इतके चाललो आता आम्ही आंघोळीला. हा सूरज पाड, सूरज पाड बघा कोण पाडतो बघा. पडलात नाही पडलाय सूरजचा बघा. दादूचा, दादूचा पुसकी, दादूचा पुसकी झाला.
गेला गावाकडची नमुनेचा. लच्ची तुझा नेम दाखव इकडून इकडे.
दादूचा पुसकी पुसकी.
आता लच्चीचं बघा, लच्चीच पाडणार आहे.
शी शी, एकाचा पण नाही झाला. ह का म्हणून मी याचा हरतात अंड्याचं, म्हणून मी याचा हरतात उगा शिवाय ना हरत. ढेरांबा लागलाय, एकच आंबा लागलाय आमच्याकडं, तो आंबा पण नाही लागलाय बघा. हात लागला अजून पावसात जायला, ते फणस लागलेत. दादू आता मारतोय दगडने, पडला नाही आंबा तर पुसकीवर पडला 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 पडला, एक पडला पडला, दादून पडला.
पण आणायला कोण काय गेलाय?
ते बदल बदले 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 राहू दे, बदल. चला ये, चला चला गाड्यानो, हे बस ये.
लच्ची तांब्याला, लच्चू तांब्याला.
जा ना आता आंबा ना जा.
रेकॉर्ड झाले लच्चीचे, दोन दगड्या मारला लच्चू.
लतूच्या पुसकी पुसकी मारायला लतूचा पुसकीचा मार आहे, पुसकीचा मार आहे, पुसकी मार आहे, पुसकी मार आहे, पुसकी मार आहे.
चटणी मीठ आणता.
तू तीच कामं कर फक्त, दांडकाचं कर. त्याच वर्षाकडे गेलास काल होतास ना, माहिती आहे आम्हाला.
कॅमेरा चालू आहे.
हा डायकर गेला, डायकर म्हणून गेला हा, म्हणून गेला हा बघ. हा तुला पण दांडकं पाहिजे आता. त्यामुळे लगेच लगेच ठेवलं.
चटणी मीठ, चटणी मीठ काय आणायला?
जा चटणी मिळा, चटणी मिळा जा.
अरे जा,
अरे जा खायला आणू लगेच जा, 2 मिनिट जा लवकर.
आता सीन कट कर.
हा जा लवकर, चटणी मीठ आण लवकर जा.
हा कट करीन जा.
मस्त खायला चटणी मीठ चमचमीत. अरे हा बघ दुसरा शिकारचा दुसरा भाव आला. हा बघ, हा बघ शिकारचा भाव, दोघं झाले बघ नवरा बायको. सुरत बोलत, सुरत बोलत नवरा बायको बघ. हा
नाही नाही मारलेला.
सुरत बोलत तुम्ही नवरा बायको म्हणून. बघ हा बघ, हा एक आणि हा एक,
अरे पडला इथं आजमीच पडलाय ना.
सेम दिसतो आमचं.
तेच नवरा बायको बोलतो सुरत म्हणून तर नवरा बायको आहे बघा दोघा जण. बघ हा एक घरणीतला फणस गावकरांचा. ह्याच्यावर आम्ही पहिले फणस चोरायचो आणि नदीवर येऊन खायचो, पण आता पिकलाय नाही म्हणून तर नेलं सगळा नदीवर खायला आहे बघा. घडाना घडाना घडाने हे पिकलाय की बघ फणस, घडानी लागलेला फणस. आणि दोन कलमाची झाडं आहेत गावकऱ्यांची, पण लागलेच नाही. हा गावकऱ्यांचा खत टाकत ना, पिकलाय का बघ कुठे मग बघता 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 कुठे कुठे
हा कोण
वास येतोय.
जा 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 कुठे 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 कुठे
असं त्याला विचारा आज याला असं त्याला विचारा काय तो समती घ्यायची.
कुठं कुठे पिकलाय,
असं तेव्हाच घ्या बघ.
कुठे पिकलाय सांग
तो बघ वांदो निघाला नाही भाऊ.
कुठं. हे बघ डुकराव कशी लगे खाली साईडला लगेच आली सर्व.
इथं पण पोखरून नाही त्याला.
कुठं? हा तो पिकलाय. चढ जा
फ फ पंचाचा
असतो.
जाणार त्या.
ज्याच्या गाडी त्याची गाडी घेऊन जाऊ, काय ना कोणाला गाडी बिडी देत आहे.
तुझी गाडी घेऊन जाणार तू, उशीर मारू नको साल्या.
अरे पाठी थोडी तुला सांगितलं ना माझ्यावर फिरव, माझ्यावर फिरव सांगितलं ना. फिरव ना.
अरे मेया सावकाश जा.
पाठी मोबाईल उचलायची.
चांगला बोले कू, चांगल्याची हवा, चांगला बोले.
ए रुपया अलगद काढ ना वर जाऊन.
हॅलो
अंडर मेला की आहे.
हॅलो.
आला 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 फणस. हा फणस काढलाय, हा खाल्लाय केलट्यानी, वांदरानी, वांदरी खाल्ली वांदरानी. बाकी पिकला तर काढलेला आहे. आता आम्ही चालू नदीवर घेऊन खायला. हे बघा फलटण बघा कधी खायला आहे. फणस एक एक घरा तरी भेटायची भरपूर आहे. कोकमला आहे, कोकम रातांबे. आणि हा सुंदर असा आमच्याकडे रस्ता आला आता जायला नदीवरती. हा बघा, हे बघा, हे बघा, हे मारतात बघा, हे मारतात दोघं जण बघा, मारतात ते कसे.
शेजारी ना बाई
तुला चिकूच पाहिजे, त्याला चिकू पाहिजे शेजारीन बाईचं.
आम्ही चाललोय मस्तपैकी नदीवरती आंघोळीला आलोय. पाठीमागे पोर आहेत सर्व, एकदम मजा करत चाललोय. फणस बिनस घेतलाय खायला, आंबा काजू सर्व खात चाललोय, जांभळे बिंबलं. आणि तुम्हाला दाखवतो फलटण, फलटण दाखवतो आमची फलटण येते दाखवतो पाठीमागं बघा तर फलटण पाठीमागं अशी. हे बघा ये ना, हे सर फलटण येते बघा. कुहू, कुहू. चांगल्याची फेन आहेत. सूरज ही फलटण आली आहे. फणस कोणाकडे आहे? फणसा मला बघ कोण आहे. फणस विराज नासबतला भाई आहे फणस घेऊन. आणि आमच्या करवंद आहे ना, हे बघा काय काय पिकायला लागलेत. हे बघा हे पिकायला लागले, काय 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 हिरवे आहेत. हे बघा करवंद पण सुद्धा लागले भरपूर. आणि आता इथं रोड झाला आमच्या खाली यायला नदीवरती, पण आम्ही गाड्या घेऊन येत नाही, चालत येतो, चालत येतो, मजा येते जरा. हे बघा चला आता आपण जरा महादेवीच्या देवळामध्ये जाऊन येऊया. नारळ बिरळ असलं तर खायला तर घेऊन या. आणि हे आहे आमचे महादेवीचं मंदिर, खाली जंगलातली आमची गावदेवी आई महादेवी आई. इकडे आमची वनमजा माहिती बघा, पोरं खालून चालले जरा मंदिरात चाललो, पाया पडत होतो देवीच्या. नारळ बिरळ असेल तर काहीतरी खायला घेतो नदीवर. आणि नदीवर कोणतरी पोरं आहेत, वराट आहेत बघा. आमची रक्षण करता आई महादेवी देवी. हे बघा पोरा वराटतात खाली भरपूर. आई महादेवी माते की जय. ही आपली महादेवी आई, जय आई संभाल महादेवी आई की जय. ही पालखी आहे बघा जुनीवाली आमच्या इथली मंदिरातली. पोरं खाली धिंगाणा करतायत. चला आता दर्शन घेऊन महादेवाच्या आईचं. आता चाललो नदीवरती, नारळ घेतलाय खायला प्रसादी. मंदिरात आमचे नारळ खूप असतात, तर प्रसादी घेऊन चाललो आहे बघा. खोबरा घेतलाय खायला नदीवरती. नदीवरती काय काय खायला माहिती आहे का आज? आज खायला आहे खोबरा घेतला आहे, फणस, आंबा, चटणी मीठ, सर्व कॉकटेल खाल्ले. कॉकटेल खातोय आज आम्ही. चला आता डायरेक्ट नदीवर भेटूया. फलटण आणि गणेशवाडी फलटण आले.
तुला काय करायचं तुझ्या पोरां पोरी
आणि फणस पुढे या. फणस फोड आहे, पिचक पिचक आहे, व्यवस्थित पिचक.
उलटा वसर त्याला.
विघ्ने विघ्ने विघ्नेचे व्हिडिओ, विघ्नेची व्हिडिओ,
वेगण्या वसरतोय.
पिचकू नका रे.
दादू विघ्नेची व्हिडिओ.
व्हिडिओ तिकडे बघितलं का चॅनलवर व्हिडिओ
आंबा
फणस खायला फणस. हे बघ हे बघ हे बघ, शिव्या सर्व टाकणार.
शिव्या पण टाकते याडा.
आता एडिट करत नाही बसत, डायरेक्ट टाकीत नाही तो. फणस हे पिचक चल.
हॅलो
असा.
हा सुरज शिकलाय, सुरज शिकलाय.
अरे अक्का आंबा होता.
बरोबर बरोबर बरोबर. थांबा एकाने काढून दे रे. अब आराम कर आणि खावा एक काढून. हे गरे खायला, गरे हा बघ गरा, एक गरा खायचा, बारक्याचा गरा त्यांचे ना.
आंबा कुठे?
एकदम गोड र, भारी र, टेस्टी.
लतू.
हे बघ, ए ए नवीन नवीन चाल, नवीन चाल, नवीन चाल. हे चटणीला खाणे का?
चालेल आता काय लतू मारणार आहे तो, मी पण मरतो. काय रे सूरज, लतू मारणारच आहे मग आपण पण मरू.
एक नंबर फणस आहे, एक नंबर फणस.
मी पण मारताच मी जगून तरी काय करू?
नाही तर भाड्याची जिम्मेदारी एकावरच आहे. विघ्ने तू पण मरशील आता विरोध बरोबर.
तुटून पडलेत पोरा, तुटून पडलेत पोरा, तुटून पडलेत फणसावर.
लोमताच फिरतोय
मस्त मस्त लागते, एकदम भारी भारी
मग गोटी सारखा.
फणस खायला या घरे.
कोण आहे रे उंदीर?
गावाला येऊन पहिल्यांदा काय खायला भेटलं फणस. या टायमाला भेटला नाही खायला, काय फणस भेटला, खाऊन घेतो आता मस्तपैकी.
विशेष.
हे बघा घरे खा. नवरदेव आला आहे तुमच्याशिवाय दिसणार सर्व काय पण असले तुम्ही दिसणार आहे.
फसलं रे फसलं.
हा नवरदेव, हा भिकारचोट नवरदेव, हा बघा भिकारचोट, हा भीक माग्या नवरदेव आहे, भीक माग्या नवरदेव.
नवरा नावातच नवरा.
फणसावर ताव, फणसावर ताव.
पोहणी शिकवायची आहे, पोहणी शिकवायची आला रे नवरदेव.
खालचा खालचा
नवरा उडला पाहिजे.
घासून काढू, गोळा करू. अर्धा खराब आहे.
हा मरल.
फणास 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 बोले फणास फणास मस्त फणास, गरम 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 गारगार गारगार फणस फणस.
नंतर असेल तर बस.
फणसावर ताव मारलाय पोरांनी, फणसावर.
अरे खराब आहे खाली मेले.
फणसाची वाट लावली वाट. नवरदेव खाऊन टाकणार बघा. हा नवरदेव भूक मागाय, फुकट्या नवरदेव आहे, फुकट्या नवरदेव. हा बघा, हा बघा, असे घरी घ्यायचे, असे घरे खराब आहे.
For energy, for energy.
हा बघा, हा हा बघा, हा बघा, गरा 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 टमटमेत.
घरा घरा
हे बघा, हे बघा, हे बघा सर्व, हे बघा सर्व तयार तयार. चला आता नदीत उडी टाकूया.
पाणी गरमी किती आहे.
हा बघा, हा बघा डॉन बघा, गणेशवाडीची गँग. उडी मार ना खाली, बुड ना.
मावा हॉटेल के
आयफोन आहे ना गँग आली बघा गणेशवाडीची फलटण. हा त्यांचा कार्यकर्ता, हा त्यांचा मेन कार्यकर्ता आखू, त्यांचा अध्यक्ष कार्यकर्ता आहे.
आता युट्यूबला येईल
हा एक बाबू कुठे आहे तुमचा?
चॅनल पण माहिती आहे, सर्च आहे.
हा आमचा हिरो बघा डॉन. मारा उड्या, मारा उड्या, घे घे मार मार मार. आयसा दादा लवकर लवकर जा.
माझी गाडी कडक मध्ये.
हा शाटवा नवरदेव, शाटवावर हजाम नवरदेव, हजाम नवरदेव, हजाम. बायका बायका उड्यावर बायका सारखं करतो. आता सूरज आहे, सूरज.
हे बघा, हे बघा, हे मारतात बघा, हे मारतात बघा दोघं बघा, हे बघा मारतात कसे. आ अरे यार पडला, तोंडात पडला असता. हा आला आला विघ्न आला, विघ्न डॉन. धूम धूम धूम. आमची आमची डुकराली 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 माझी डुकराली. एक बघा गँग आली, गँग. या लवकर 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 या लवकर खाली पटपट. मग गोपुर ठेवायचा परत आता कॅमेरा. नाही पाणी टाकायचं नाही. मी हा नाही आणलाय, असा आणलाय दुसरा मोठं ब्लॉगिंगचा सेटअप आणलाय. हे बघा उठलं तर पाणी बघा बघा पाणी हे बघा बघा. ए ए ए ए ए ए ए ए परा मार उडी, घ्या उडी. उद्या दिसेल तू, परवा दिसेल युट्यूबला. अरे ये खाली बघूच काय. हा हा बघ रोशन मार आमच्या सेम. हा बघ नटीने मारली मिटीने, नटीने मारली मिटी. आता आपण हे बघा, हा बघा. अरे तू पाठी सर्वांच्या डॉन कसं पाठी मग. आता आपण गोप्रो ठेवूया. आता आपण व्हिडिओ काढायला जायचं नाही, आता आपण आंघोळ्या जाऊया. आता नंतर जाऊया, डायरेक्ट भेटू द्यावं दाखवतो. आता निघू तेव्हा, कारण गोप्रो पाणी टाकू शकत नाही. इथे कॅप नाही आणले त्यामुळे पाणी टाकू शकत नाही. तर जाऊया आपण आंघोळी करूया, नंतर भेटूया. फायनली आंघोळी करून झाले, आता चाललो आता आम्ही घरी. हे सर्व आमची डुकरा चाललेत घरी बघा, अर्धी गेले घरी, आता बाकीचे लास्टला झालेत. आता प्लॅन चाललाय कुठे जायचं परत, फिरायला की खेळायला, यांचा प्लॅन चालला आहे.
कारा उंदीर घरात गेला.
चला घरी जाऊया आता, नंतर पुढचा प्लॅन आहे काय ते बघूया. नियोजन होते आता जरा, आता आता नियोजन होतं आहे प्लॅनचा, ते तुम्हाला सांगतो नंतर समजेलच. चला आता जाऊया वरती घरी जाऊया.
रोशन करा उंदीर.
करवंदावर तुटून पडलेले माणसं हे बघा.
बोललो असतो मी आता.
आता भूक लागली आंघोळी करून, म्हणून इथे करवंदावर तुटून पडले बघा.
काय रांडीची
उद्या जाऊ.
नको उद्या नको.
पाहिजे.
मास पण
खाणं व्हेज एवढा काय आहे?
हे बघा एकदम तुटून पडले, करवंदावर तुटून पडलेत.
काय नेहमी मसूर डाल खायचं.
नाही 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 नाही
एवढा दर टाइम व्हेज
बार बार मसूरची भाजी भाजी काय यायला.
आपण टायमाला जातो.
नाही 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 मसूर डाळ नको का?
मला बिर्याणी पण नाही भेटत त्याला, मसूरची भाजी.
मसूर डाळ नको का?
भात आणि मसूरची भाजी.
सर तू मुद्दाम शनिवार घेतला इकडे.
ना हा म्हणे मी पण खाल्ली, मी कधी खाल्ली मग.
ते बघा करवंद हे लाल लाल झाले, आता काय दिवसांनी पिकणार. आता इकडे खातायत बघा, हे पिकलेत ना, हे पोरं खातात इकडे करवंद. पाणी सुटते खाऊन बघा, एकदम मस्त असे झाले लाल लाल. हे बघा ह्यांची भांडणं बघा, भांडणं नुसती शिव्या, नुसती शिव्यानी भांडतात.
अक्कल नाही मेन मध्ये आधी.
नुसत्या शिव्या, नुसत्या तोंडात शिव्या.
अक्कलच नाही मेन मध्ये.
करवंदच करवंद, खा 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 खा. या करवंद गावाला खायला. मित्रांनो फायनली घरी आलो आहे. आता प्लॅन आहे जायचा खेळायला. जायचं होतं वेणेश्वर बीचला, पण अर्धी पोरं काम करतायत त्यामुळे कॅन्सल झालं. आता आलो आम्ही खेळायला खाली. आत्ता घरी चहा पितो, नंतर जातो घरी. चला आईला सांगितलं चाय बनवायला, तर चहा प्यायला या. आणि बघा पाठीमागं बघा एकदम हिरो हिरो गार. चला चहा प्यायला या. गॅसवर चहा ठेवले. अरे कड आलाय, कड आलाय, कड आलाय, हलू गेले. फास्ट झाला, फास्ट फास्ट. हा आम्ही घेतला नवीन गॅस. काही कोण चालवत नाही, आम्ही मुंबईत नेतो तेव्हाच चालवतो, कारण आईला चालवता येत नाही गावाला. तर आणला तर जरा जरा वसूल करू, जरा चालवतो जरा. आया बघ ए म्हातारे, हाय वेवडे गाईज.
बटन तोडला ना बघ ते.
तोडू दे ना, नवीन लावेल ती. तुम्ही घेतला थोडे. दारू पाहिजे, दारू पाहिजे, दारू दारू पाहिजे, दारू पाहिजे, दारू दारू पाहिजे.
फोडून टाकेन, फोडून टाकेन फोडणीच्या मांजर चोट
अये दारू देऊ का दारू?
टाकेन ते मर्डर कोणी काय टाकेन.
चाय नको, दारवा पाहिजे बघ, दारवा.
पैसे द्या.
कसा नायसा करून टाकीन शाप.
दिल्यावर रांडाच्या दाबून टाकेन.
दे म्हातारे चाय दे. ब्लॅक टी
कुठला तो चावी कोण नेला?
मुझे नहीं पता. ये म्हातारे और ये मैं चाय पी रहा हूँ अभी. अभी मैं जा रहा हूँ बाहर चाय पीने. ठंडा ठंडा कूल कूल. हे देखो निसर्गाच्या सानिध्यात चाय, ब्लॅक टी. मी चाय पित नाही जास्त, फक्त हे बिस्किट खायचं आहे म्हणून चाय पितोय आता. कोंबडे बघा, आमचे कोंबडे भरपूर आहेत घरात. या कावाला कापून देतो तुम्हाला, कापायला घालतो खायला. चला चाय प्यायला या, नंतर भेटूया. आता चाललो खेळायला. चहा पिऊन झालं, नाश्ता करून झालं. आता आपण चाललो खेळायला. खाली पोरं खेळायला आले. हे बघा, हे आमचं खाली मैदान आहे, हे आमचं सभागृह आहे आणि ते मंदिर आहे आणि ह्या खाली मैदान. हे बघा, हा पिसालतोय नुसता पोरांच्यावर सर्वांच्यावर. सुंदर असं छोटंसं ग्राउंड आहे आमचं. हे बघा, हे कशाला आले फुकट तर हरतात तर कॅप्टन आले असेल गावाला, पण ते समजत नाही मला. हे सूरज, हा कॅप्टन हरतात ते येतं का गावाला तोंड दाखवा, समजत नाही. हे बघा, हे आमचे मुंबईचे कॅप्टन फक्त मॅच हरतात. हे बघा, हे बघा, तोंड बघून घ्या, बघून घ्या आणि तोंडा बघा, आणि तोंडा बघा. हे बघा, हे बघा, तोंडा बघा, तोंडा बघा. अरे सार्थक तू आहेस काय? अंडरम खेळायला लागलं बाबा मोरनी. वाईट बॉल आहे. सुंदर असा टर्निंग. अंडरमच खेळू शकतोस तू, तू अंडरमच खेळू शकतोस. तू अंडरमचाच बादशाह आहेस, समजलंस ना? अंडरमचाच बादशाह आहे तू फक्त.
नासोबाचा सिक्सर किंग आणि षटकार चौकार, 4 रन, 4 रन. सुंदर अशी बॅटिंग करतोय अडूरचा वेणेश्वरचा जावई. आणि हा आहे नासोबऱ्यातला चरसुल्ला भाई, शिगाट भाई, शिगाट भाई. हा बघा अंडरमचा बादशाह, वेणेश्वरचा जावई. कुठला कुठला जावई तेच माहिती समजत नाही. सुंदर असा षटकार मारलाय, 6 रन. हे बघा पोरं किती भरपूर पोरं खेळायला आहेत. आपण नालासोपराचा ड्रॉन झालाय. हा बघा नालासोपरातला कोकणचा रानमेवा म्हणजे आमच्या गावातले फणस. फणस खूप लागलेत. भेंडी हे फणस इकडे माकडं खायला येत नाही. आणि माझ्या घराजवळ जवळ फणस लागलेत ना, सर्व माकडाने संपवलेत. कच्चा आहे, सर्व कच्चा आहे. बघ झाडाने लागलाय बघा, एवढा लागलाय ना, फुल लागलाय फणस. हा बघा वरपर्यंत लागलाय फणस. आणि ह्यांच्या तोंडात शिव्याच आहे नुसत्या सुरतच्या, प्रत्येक टायमाला शिव्या शिव्या. त्या सुधारणार नाही, दाखवायला व्हिडिओ टाकणार सर्वांच्या शिव्या काढणार आहे, त्या सुधारणार नाही पोरं. हे बघा फुल असा फणस लागलाय बघा, एकदम भारी. आता आपण खेळूया. लागलाय आता षटकार की विज्ञाने मारला षटकार आणि गेलाय बॉल बाउंड्री रेषेच्या बाहेर. सूरजला हगवले. सूरजची सर्व पिसा काढले, पिसा काढले, पिसा.
बघ मला सांगायची बघ.
सुंदर असा निसर्गरम्य वातावरण आमच्या कोकणात. ते बघा एकदम भारी वाटते बघा.
5 बॉल 54.
आणि हा बॉल आईस मला माराय बिरायचं इथं.
नो धाव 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 ये स्वराज जा, स्वराज जा. नाही नाही नाही
आबा आबा काय नियम काढला नाही, काय नियम काढ दादू, काय नियम काढतोय रे, एक नंबर.
57.
लकी वाईट स्टंप बी घ्या.
आणि वरती ढग बघा, वातावरण बघा, एक नंबर झालं वातावरण बघा, एक नंबर.
9 बॉल आहे, अजून एक ओव्हर आहे.
57.
57.
57 रन, एक ओव्हर बाकी. मस्त पैकी एकदम सुंदर असं वातावरण बघा, एकदम निसर्ग. हा माझा फणस आहे, काय नाही लागलाय. आताच पण 15 रनची आवश्यकता आहे. सुंदर अशी बॉलिंग टाकते, थ्रो करते बॉलिंग, थ्रो करते बॉलिंग. दादू ऑन फायर आहे, दादून एकटन फायर करा नाही.
12 पाहिजे, 2 बॉल 11 पाहिजे.
2 ball 11, 2 ball 11 run. Dadu on fire. आणि सुंदर असा गेलाय बॉल बाहेर आणि आउट झालाय दादू. दादू टीम हरणार आहे, दादू टीम हरणार आहे, हरणार दादू टीम हरणार. दादूने काढलेली पिसा बरोबर सर्वांची, पण काय दादू आता आउट झालाय. हा बघा आलाय कोयत्याला, कोयता घेऊन. दादूच्या टीमचे नाराज आहेत. आणि मारला शिगर बॉलने बाहेर, शिगर बॉल पण आउट झालाय. शे, दादू टीम हरली आहे फायनली. टेलर जिंकला, टेलर जिंकला, टेलर जिंकलाय. दादू हरला, दादू हरला. चला मॅच संपलेला आहे. टाटा बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. Thank you, धन्यवाद.